कॉलेजचं पोरग दारू पिताना बापाच्या नावाची चिअर करतय, दत्तू पाटील की जय हो, मग पितय. एकमेकाला बापाच्या नावानं हका मारत्यात, हे दत्त्या, हे भिक्या, हे वामन्या, तुझाचे कमी. घरात माणसं राहणार नाहीत. हो, एक वार दोन वर्षात सांगा विनोद आहे का, घडणार का नाही? ना. दुसरी गोष्ट घडणारी दोन वर्षात, ही डावे बिवे बंद होणार, बंद. डाव्याचं पॅकेज निघणार बामणाला. आता कावळाय तू चाल, भातही तूच शिजो आणि चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याचा कर टाकून. चांगल्या चांगल्या घराण्यातल्या लोकांनी बापाच्या दाव्याचे नायाचे पैसे बुडवले. थोरल्याकडे मागितले तुम्हाला आपला काय संबंध नाही. धाकट्या म्हणला मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचा काय संबंध. मग नाही म्हणला माणूस हित करतो बा. अहो ज्यांचं दाव्याचं प्रवचन करणाऱ्या बाबाला सुद्धा पैसे मागायचे लय पंचायत फसायला झालं का लोक जाते निघून. पैसे पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे ना. मग ते चमन करेल सापडीत. आणि तो चमन करेल म्हणला राम राम. तो म्हणला मी चुलत भाऊ आहे. ते आय आता पैसे कुठून काढावं. आणि मग जो खरा पैशावाला राहतो तो कुठे राहतो खाली दगडाव पाणी सोडायला. हा त्याला सापडीत गेला. मग आता काय करेल? हा त्याला म्हणला राम राम. तो याच्या पुढचा काय तुमचं आमच्या वडिलांवर प्रेम. तो म्हणला प्रेम आणला वाघ पेट्रोल पुरते दे. तुम्हाला तुला कळत नाही का मी उघडा आहे, ताटलीतले तरी ऐंशी दे. डावे बंद होणार. म्हाताऱ्या माणसाला सांगतो भाऊ मी तुमच्या मुलासारखा आहे, मला घोडा लावा, मागे पुढे लावायचा, तोंडावर लावा, पण झोपताना असं झोपत जा. आता याला मोकळं ठेवू नका, हा जाऊ शकतो, याला कापून नितीन पोर डायरेक्ट त्याला डग देतील. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक. आणि आणि प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर पाच दहा हजार रुपये आणि दहा पाच गुंठे जमीन नावे ठेवून मरा, नाही तर देवळात मराल देवळात. आणि देवळात म्हातारा मेलो सुनबाई म्हणली आमच्या मामजीला मोक्ष मिळाला.
मामजी देवळात मेले, मामजी कसे मेले हे मारुतीला आणि मामजीलाच माहिती आहे, दुसरं कोणी नव्हतं देवळात. जरा काळजी घ्या. हो आता हसाल पण यातलं अनुस मात्र वाक्य खोटं नाही. आणि तिसरी गोष्ट घडणारी, बायको नाही, नोकरी नाही. नोकऱ्या तुम्हाला करून करायचं काय पोरांनो, तुम्ही सांगा मला आता. समजा तुम्ही बी ए ला बी ए झाले, बी ए झाले तेवीस वर्ष, तेवीसाव्या वर्षी काय झाले तुम्ही? बी ए. दोन वर्ष गावात राहिले, काढा हिशोब, पंचवीस, दोन वर्षांनी बी एड झाला, तीन वर्षांनी जॉईन झाला, पाच वर्षांनी फिट झाला, पाच वर्षांनी पगार मंजूर झाला, पाच वर्षांनी हातात मिळाला, शेहेचाळीसला मिळाला ना तू काय नोकरी करतो? अरे कोंबड्या पाळा ना, सोलून कोंबडी एकशे तीसला आहे, भाजून एकशे चाळीसला आहे, बॉईल करून एकशे ऐंशीला आहे, शिजून दोनशे तीसला आहे. नाही तर घ्या आमच्या शंका, एवढा क्लिअर भाव कस काय माहिती? लोक लय नमुने हो. बोकड्याचं मटण हाडकं धरून पाचशे रुपये. आता तुम्हाला एक मेघ झाली, तुम्हाला आता किती वाढून दिलेत दुधाला? पंचवीस. हा? तुम्ही आटी वाचल्या का? आटी वाचल्या नाही ना? तेवढेच होत्यात परत. चार पॉईंट म्हणजे चौदा पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच फॅटवर आहे, फॅटवर आहे. आता प्रॉब्लेम असा आहे, मी शेतकरी आहे, जर शिला फॅटच नाही मग ते परत केवढ्या येणार आहे? पण शेतकरी हुशार आहे, त्याने बी डोकं लावलं या थोड्या पन्नास एक हजाराची म्हैस घेतली त्यानं. म्हशीला आणि शिळीला डिग्री लई आहे. दहा लिटर जर शिच्या दुधात जर एक लिटर शिळीचं दूध काढलं ना, चौदा पॉईंट पाचच डिग्री बसाय पाहिजे. शिळीचं दूध माणसाने प्यायलं तर माणूस बधीर होतोय. शिळी ती, आणि शिळीचं दूध निरोगी राहतं, काही खाते ती, काही खाते. आणि शेतकऱ्याचं काय झालंय महाराज, शेतीला साईड बिझनेस नसल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही हो. आता हे फक्त आता हे मी स्वतः शेतकरी, आता आमचं बरं कसं आहे, इकडचं थोडं बरं आहे.
इकडलं बरं असल्यामुळे तिकडे थोडं जळालं काय, शिंगळी काय झाली आणि वांगे काय झाले, नाही तर भीक मागायची पाळी ना. असं काय करतं मला अवघड आहे. आज सगळ्यात जास्त ताईट मजूर आहे. हा, साखराला बाई कामाला येते, पाचला जाती, दोनशे रुपये रोज आहे, दोन तास खाती दुपारा अडीचशे. काय खाती तिचं तिला माहिती. दोन तास खाती दुपारा बाबडी खाती. तिला विचारलं हात उचलती म्हणते तुझ्या कांद्याला लागला होता लागेलच एक लागला. तिच्या का मोबाईल आहे उलट, ती नवऱ्याला फोन करते गवत नाही आला या, तो गाडीवर येतोय, त्याला तीनशे नीला दोनशे पाचशे. आणि आपल्या गावात त्यांचं वीस लिटर दूध डेअरीला आहे, त्याचे पाचशे, सुट्ट्या रुपया खर्च नाही, सगळे चॅनल आहे तिच्या घरात. एक भीतीला लाईटीचं बोर्ड नुसतं चार्जरसाठी, एवढे मोबाईल आहे त्याच्या घरात. हो मस्त झोपताना मालिका पाहती, माझे मन तुझे झाले. दिवस उगेपर्यंत झोपती सकाळी, आपणच तिच्या घरी बिनतो आणि धुतल्याचं. आज काय करता येता का काय, या मग आजच्या दिवस या, राहिलं तेवढं द्या काढून. ती म्हणती सांगन दहा वाजता चायला जमीन ठोवा का नाही असं झालं बुवा. आणि शेतकऱ्याचा प्रॉब्लेम काय झालाय, बाप झालाय कार्यकर्ता, पोऱ्या झाला युवक कार्यकर्ता, आणि बायको झाली बचत गटाचा अध्यक्ष. वावरात जाईन कोण? बाप बांधावर काय गवत आहे, इळा घे का त्याचं बिनमिशीचं शेंबड. शेतीला नियोजन नाही. मग बाप म्हणतो गवताला उपाय काय, त्याचा पोऱ्या म्हणतो विकल्याशिवाय पर्याय नाही. जमीन विकून टाका, ढाबा टाका, त्याला नाव द्या रानवारा. याच्यामुळे आपली लोक भिकारी झाली महाराज. हो, तिसरी गोष्ट घडणार आहे, बायको आणि नोकरी नाही. पण चौथी गोष्ट घडणार आहे, सध्या लोक शेतकऱ्याला पोरगी देत नाहीत, सर्व्हिसवाल्याला देतात. दोन वर्षात लोक शेतकऱ्याला मुलगी देतील, सर्व्हिसवाल्याला देणार नाही. का? का शासन आणि केंद्र शासन स्वतः कोणत्याच नोकरीत दम राहिला नाही. आणि पाचवी गोष्ट घडणार आहे, शंकरापुढे सांगतो, शेतकरीच राजा होणार आहे. जरा कळ काढा, थोडा कळ काढा. महाराज म्हणून माझं ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांना माझ्या दोन तीन गोष्टी ऐका. ऐका. एक, काळ्या आईवर नाराज होऊ नका. ती कधी केली तर स्थावर इस्टेट दुप्पट आहे, ती नाही पिकली तरी तिची किंमत दुप्पटच आहे. हा नाही, शेतीवर नाराज होऊ नका. एक, काळी आई कालही सोनं देत होती, आजही सोनं देते, उद्याही सोनं देते. फक्त शेती का परवडत नाही त्याला आठ कारण आहेत. एक, वारंवार त्याच जमिनीत तेच पीक घेतल्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली.
दोन दोन सत्तर टक्के शेतकरी नाही, शंभर टक्के शेतकरी तणनाशक वापरतो. टाटा मेट्री, निरायकातर, राऊंडअप, गोल, एम पंचेचाळीस, एम पस्तीस, अविनाश यामुळं जमिनीतले जीवाणू संपले. तीन, शेतकऱ्याच्या दारातून गाय आणि बैल गेल्यामुळं शेतीला शेणखतच मिळत नाही. Ammonium sulphate, urea, super phosphate ही जी खतं आहेत ही केमिकल खतं आहेत आणि शेणखत हे ओरिजिनल खत आहे. आणि चौथं कारण, शेतकरी पाणी भरायला जर गेला तर वाफा फुटस्तोवर बारा देत नाही. आणि पाचवं कारण, शेतकरी सगळे वायले निघल्यामुळं शेतीला बांध राहिले नाही आणि बांधाला झाडं नसल्यामुळं पिकाला ऑक्सिजनच मिळत नाही. आणि सहावं कारण, शेतकऱ्याच्या घरात आईची आणि पोराची युती झाली आणि बाप अपक्षात गेला, घराचा कार्यक्रमच उरफाटा झाला. ते शेंबड कार कारभारी झाले घरात आणि आईचा पाठीवर त्याच्या हात, त्या दोघांनी बाप काढला येड्यात. बाप म्हणजे यांनी वांग्यातला केलाय सध्या, वांग्यातला. बाप जर म्हणला ना अरे कांद्याला खत घालावं लागल, कळत आहे का तुम्हाला? गप्प बसलो. अरे कांदे साठून ठेवा, भाव वाढतील, हेच केलं आयुष्यभर. अरे गायला चांगलं दूध, दुधाला भाव वाढले, गाय अजून एक दोन घ्या, भरणार आहे का शान? बैल पाळा भाऊ, काय करायचं. त्या म्हाताऱ्यांचा ह्या दोघांनी केलाय कार्यक्रम. आई आईला तर लय अक्कल आली. आई खुशाल पोराला कधी कधी म्हणती त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसा आहे. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलटली त्यांना, दुसरी गेली असती. त्यामुळं घरांचं वाटोळं झालं. आणि सहावं आणि आठवं कारण, शेतकऱ्याच्या घरात व्यसनाचं प्रमाण भयानक झालं. लय बिवडी पोर शेतकऱ्याची, इतकी बेताड, चारशे चारशे रुपयाची प्लेट द्यावा त्या धाब्यानं, आणि एमपीची ट्रक ट्रक खाली झोपतोय तो ड्रायव्हर, गाडी जर बिघडली तर. आपले तीनशे तीनशे रुपयाची प्लेट हायवेला जेवा त्यात भंगार बापाची. आणि चौथं नववं कारण, शेतकऱ्याच्या घरात उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान नाही. चार जणांना मोबाईल आहे, सहाशे रुपये बॅलन्स लागतोय रोज, कुठून आणते पैसे? सगळ्यांना मोबाईल आहे की नाही आता? आहे की नाही? आता मोबाईल.
पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री, वरून म्हणती काय माही गुड्डी ताल धरती.
बर. असं. बर.
तुम्ही गुड्डी जवळ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो.
डीजे.